ओके. तर अ, ह्याच्यामध्ये अ, जे तुम्ही आफ्रिकन जायंट स्नेल बद्दल तुम्हाला हे अट्रॅक्शन कसं काय क्रिएट झालं?
हो. काय झालं, शेतात मी दर रविवारी शेतावर जातो माझ्या वडिलांसोबत. तर बाबा झुलॉजीचे आहेत. शेतावर गेल्यानंतर ते तो AfricanGiantSnail आम्हाला दिसत होता नेहमी आणि याचा काउंट जो आहे डॅमेज तो दिवसेंदिवस वाढत होता. याच्यावर सोल्युशन कोणाकडे नव्हतं, म्हणून मग याच्यावर सोल्युशन शोधावं अशी तेव्हापासून माझी इच्छा होती. तर दोन हजार पंधराला हा पहिल्यांदा आमच्या शेतात दिसला. पंधरा, सोळा, सतरा मी तीन वर्ष याच्यावर काम केलं. मग तो काय खातो, तो काय वागतो, त्याला काय आवडते, काय नाही आवडत, कधी निघतो, कधी नाही राहत, किती दिवसपर्यंत न खाता राहू शकतो, या सगळ्या गोष्टीचा अभ्यास करून मी एक ॲक्च्युली मी आविष्कारला पार्टिसिपेट केलं होतं. एक शेवटचं पार्टिसिपेट करून पाहायचं आपल्याला प्राईज मिळते का अशी धारणा होती. आणि दोन हजार सतराला युनिव्हर्सिटीत सिलेक्ट झालो आणि स्टेट लेवल कॉम्पिटिशन राहुरीला होती, राहुरी कृषी विद्यापीठ, महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी. तिथे आम्ही टोटल सेवन्टी सिक्स पार्टिसिपंट्स होतो पूर्ण महाराष्ट्रातले. त्या सेवन्टी सिक्समधून ते सगळे ॲग्रिकल्चरचे होते आणि मी एकटा केमिस्ट्रीचा होतो.
हां
सगळ्यांना हरवून मी तिथं फर्स्ट प्राईज मिळालं होतं. ही एक गोष्ट एक म्हणजे सांगावं वाटली.
हां हां मग ते स्नेलचं तिथं ते रिसर्च.
तर तोपर्यंत मी फक्त एक स्नेल अट्रॅक्शन म्हणून एक मेकॅनिझम बनवलं होतं, पण ते जगातलं एक पहिलं स्नेल अट्रॅक्टिंग मेकॅनिझम होतं, त्यामुळे त्याला प्राईज वगैरे मिळाला. आणि नंतर मग दोन हजार एकोणीसला परत हा अटॅक आमच्या शेतात खूप हेवीली आला. आमच्या शेतात नाही तर अमरावती जिल्ह्यात आला, औरंगाबादमध्ये आला, केरळ कर्नाटकच्या न्यूज होत्याच, यू एसमध्ये पण होता. तोपर्यंत कसं थोडं पी एच डीमुळे म्हणजे माझे गाईड आहे प्रशांत मंडलिक सर आणि एक C M Deshmukh sir agriculture कॉलेजला, या दोघांच्या संपर्कात असल्यामुळे त्या गोष्टीची तीव्रता आणि त्याचं सोल्युशन मी शोधू शकतो असं नेहमी वाटत होतं. ते लोक मदत करत होते. या मोटिवेशनमधून मी तिथपर्यंत पोचलो आणि एक असं सोल्युशन बनवलं की ज्यामुळे माझ्या शेतातले सगळे स्नेल्स गेले आणि आजूबाजूचे आमच्या जवळपास तीन चार गावातले पूर्ण स्नेल्स गेले.